नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी आलेले आहे शेतात, तर फवारा मारायचा आहे. तर मका लावलेली बघा इथं आणि याला आता फवारा मारायचा आहे, कारण मकामध्ये तण खूप झालेलं आहे, तर ते जळावं याच्यासाठी तणनाशकचा फवारा मारायचा आहे. आणि इथं आलेले आहे मी, तिकडं फवारा मारायचा तोपर्यंत इकडं मला तांदळाची भाजी खूप दिसली मकत. तर म्हटलं चला आपण फवारा मारायच्या अगोदर भाजी जी आहे ती काढून न्यावी. तर त्याच्यासाठी मग मी रानात आलेली होती आणि इथं तांदळाची भाजी खूप होती, तर पण गवत पण जास्त आहे. बघा इथं ही तांदळाची भाजी आहे, तर ही खायला खूप टेस्टी लागते. फक्त लसूण टाकून, तेल, लसूण आणि मीठ एवढंच फक्त याला साहित्य लागतं. खूप छान तांदळाची भाजी लागते आणि बिना फवाऱ्याची. तर इथं मग मी भरपूर अशी गोळा केलेली होती भाजी, अशी थोडी थोडी 2-3 साऱ्यातच मला म्हणजे आपल्याला एक वेळ जेवढी भाजी करावी लागते तेवढी सापडली. नंतर मी आणखी खूप भाजी होती म्हणून आमच्या इथल्या सगळ्या बायकांना पण सांगितलेलं होतं की भाजी न्या, तर सगळ्या बायकांनी सुद्धा खूप अशी भाजी जी आहे ती काढून नेलती. म्हणजे फवारा मारायच्या अगोदर, फवारा मारल्यानंतर मग खाता येत नाही भाजी, त्याच्यासाठी मग मी सुद्धा घेतली. तर रानातली अशी बिना फवाऱ्याची ही भाजी खूप छान खायला पण पौष्टिक असते. तर तो रानातून मग मी घरी गेले आणि घरी गेल्यानंतर इथं वरद त्याचा रोबोट रात्री यात्रेतून आणलेला रोबोट मला दाखवत होता, तर त्याचा व्हिडिओ कर व्हिडिओ कर म्हणत होता. तर नंतर मग अचानक आरूला दवाखान्यात नंतर आणखी न्यावं लागलं आणि इथं सलाईन लावले, तिला काही बरं वाटत नव्हतं. आरू अजून आंघोळ वगैरे करायची होती, पण खूपच ताप आलेला होता म्हणून आम्ही लगेच तिला दवाखान्यात नेलं आणि इथं तिला सलाईन लावले. तिला सलाईनमुळं आणि इंजेक्शनमुळं झोप आलेली. आणि कधी आता आरू बरी होते काय माहिती, खूप आरू आजारी आहे त्याच्यामुळं काय सुचत नाही मला तर. तर कसा वाटला व्लॉग, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.